नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल. आजचा व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की इंग्रजी वाक्ये बनवायला शिकण्याच्या टॉप 12 टिप्स, म्हणजे शिकण्यासाठी आपण काय करायला पाहिजे इंग्रजी वाक्य, आणि त्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू. पहिल्यांदा काय असतं तर इंग्रजी भाषेतील वाक्यांचे घटक, म्हणजे इंग्रजी भाषेत काय काय आहे, वाक्यांचे घटक कुठले कुठले आहेत ते आपण पाहायला पाहिजे. ते शिकणे खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ कर्ता, कर्म, विशेषण इत्यादी. म्हणजे ह्यांची जी काही रचना असते त्याप्रमाणेच इंग्रजी वाक्य बनवायचं असतं. त्यामध्ये मग विशेषण आलं, क्रियाविशेषण आलं, नाऊन आलं, त्याच्यानंतर अजून प्रोनाऊन्स आले, ॲडजेक्टिव्ह आलेच, म्हणजे ते जोडण्यासाठी वगैरे आहे ते येतात. पण ते व्यवस्थित ते लक्षात ठेवून ते करायचे असतात, कारण ते खूप महत्त्वाचे असतात आणि त्याची माहिती पण आपल्याला पाहिजे असते. कारण <clears throat> कसं आहे, कुठलाही घटक कुठेही जोडला तर तसं होत नाही, कारण प्रत्येक भाषेची एक विशिष्ट पद्धत असते आणि त्या पद्धतप्रमाणेच आपल्याला ते करावं लागतं, नाहीतर वाक्य चुकीचं होतं. त्या इंग्रजी वाक्यामध्ये तर आपल्याला माहितीच आहे, पहिला येतो तो कर्ता, त्याच्यानंतर येतो तो सहाय्यकारी क्रियापद किंवा क्रियापद, त्याच्यानंतर मध्ये ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब, नाउन्स वगैरे येतात, त्याच्यानंतर लास्टला येतो तो कर्म म्हणजे ऑब्जेक्ट वगैरे येतं. तसं होतं. त्याचमध्ये का परत वाक्याची जोडणी करायची असली तर कंजंक्शन येतात, त्यामध्ये अँड, बट यासारखे पण येतात. याची संपूर्ण माहिती आम्ही दिलेली आहे अगोदरच्या घटकमध्ये पण. त्यामध्ये आपण पहिल्यांदा जो व्हिडिओ बघितलेला होता तो म्हणजे शब्दांच्या जाती, त्यामध्येच तुम्हाला इंग्रजी भाषेतील जे काही घटक आहेत मुख्य त्यांचीही ओळख करून दिलेली आहे. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याकडे नीट लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं काय आहे तर इंग्रजी वाक्यांची अचूक रचना, म्हणजे इंग्रजी वाक्यांची जशी इंग्रजी वाक्याची मराठी वाक्याची जशी अचूक योजना रचना केलेली असते, म्हणजे त्याप्रमाणेच आपल्याला ती बनवायला पाहिजे. त्याचप्रमाणे इंग्रजी वाक्यांची पण अचूक अशी रचना असते, त्याप्रमाणेच आपल्याला जायला पाहिजे. नाहीतर काय होतं, आपण कुठलंही वाक्य, कुठलाही घटक कुठेही जोडलो तर त्यामध्ये काय होत नाही, तर त्याचा अर्थ आपल्याला लागत नाही आणि समोरच्याला आपण जे काही सांगतो ते पण त्याला कळत नाही. म्हणून इंग्रजी वाक्याची रचना पण ही अचूक असली पाहिजे. ते पण आम्ही रचना आम्ही प्रत्येक वेळी, प्रत्येक ज्यावेळी आम्ही शिकवलेलं आहे, काळाची रचना म्हणा, अजून काही म्हणा, त्यामध्ये प्रत्येकमध्ये आम्ही रचना दिलेली आहेत आणि ती व्यवस्थितपणे दिलेली आहे. ती तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे त्याचा वापर करा. ही खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. हे खूप महत्त्वाचे आहे वाक्य बनवण्यासाठी, कारण वाक्य बनवण्यासाठी रचना, घटक हे सगळ्याची आपल्याला माहिती असायला पाहिजे. तिसरं काय आहे, तर क्रियापदाचे अचूक रूप. क्रियापदाचे अचूक रूप म्हणजे कसलं, तर त्यामध्ये काय असतं, रूपं असतात क्रियापदाची, आपण बघितलेली आहेत, आम्ही दिलेली पण आहेत क्रियापदाची रूपे. त्याच्यासाठी वेगळे आम्ही व्हिडिओज पण बनवलेले आहेत, भरपूर दिलेली आहे. त्यांचा सराव पण आम्ही वेळोवेळी सांगत असतो, तुम्ही करा म्हणून. त्याप्रमाणे कसं असतं, तर क्रियापदाची रूपं फक्त एक रूप येत नाही, एक रूप सगळ्याला चालत नाही. जसं साध्या वर्तमान काळाला जसं V1 लागतं, तसं साध्या भूतकाळासाठी V2 लागतं. त्याचप्रमाणे चालू वर्तमान काळासाठी V4 लागतं आणि पूर्ण वर्तमान काळासाठी म्हणजे पूर्ण काळांसाठी V3 लागतं. अशी चार रूपं असतात. आणि त्याचबरोबर पाचवं रूप तुम्हाला माहिती असेल तर साध्या वर्तमान काळात असतं. म्हणजे ज्यावेळी क्रियापद एकवचनी असतं, क्रियापद, सॉरी, क्रियापद नाही, कर्ता एकवचनी असतो, त्यावेळी काय असतं, तर क्रियापदाला एस किंवा ES लागतो. ते पण क्रियापदाचंच रूप असतं, म्हणून ते V5 म्हणून त्याची ओळख आहे. म्हणून V1, V2, V3, V4, V5 हे आपल्याला सगळी क्रियापदाची रूपं अचूक माहिती असायला पाहिजे. कारण कसं होतं, कारण एकच रूप आपण वापरू शकत नाही वाक्यामध्ये. प्रत्येक वाक्यामध्ये आता काळांची जशी जशी रचना बदलत जाते, त्याचप्रमाणे आपल्याला ते रूप पण बदलत जातं आणि ते माहीत असणं पण खूप महत्त्वाचं आहे. कारण त्याच्यामुळे काय होतं, तर क्रियापदाची विशिष्ट अशी रूपे असतात, त्यामध्ये काय होतं, तर वर्तमान काळामध्ये V1 येतं, म्हणजे तो त्यामुळे आपल्याला कळतं की ते वाक्य आहे ते वर्तमान काळामधील आहे. त्याचप्रमाणे भूतकाळामध्ये काय असतं, तर V2चं रूप असतं, बरोबर. V2 म्हणजे त्यामध्ये भूतकाळ असतो, त्यामुळे भूतकाळामध्ये कसं आहे, काय आहे, म्हणजे ते वाक्य भूतकाळामध्ये आहे हे कळतं. तसेच चालू क्रियामध्ये ING वगैरे लागतो. ING लागतो म्हणजे ती क्रिया काय आहे, ती कंटिन्युअसली प्रोसेसिंगमध्ये आहे, चालू आहे, हे आपल्याला कळतं. त्यामुळे क्रियापदाचे अचूक रूप पण खूप महत्त्वाचं असतं. ते पण आम्ही दिलेले आहे, त्याचे पण व्हिडिओज केलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित नीट पाहून घ्या. त्याचप्रमाणे चौथं, इंग्रजी भाषेतील वाक्यप्रचार आणि म्हणी हे पण खूप महत्त्वाचं आहे. काही जण यांना इग्नोर करतात, पण तसं इग्नोर होत नाही, कारण इंग्रजी भाषेत काही काही असे वाक्यप्रचार आहेत की फक्त ते बोलल्यावर आपल्याला कळतं की हे वाक्य, म्हणजे पूर्ण वाक्य आपल्याला बोलायची गरज नसते. डायरेक्टली ते बोललं वाक्यप्रचार की आपल्याला त्याचा अर्थ कळतो. म्हणजे मोठ्या मोठ्या वाक्यांनाही हे वाक्यप्रचार, छोटे वाक्यप्रचार असतात ते पण तोंड देतात. त्याच्यामुळे वाक्यप्रचार पण खूप महत्त्वाचे असतात. त्याचप्रमाणे आपल्याला एखाद्या भाषेवर जर प्रभुत्व मिळवायचं असेल तर त्यासाठी म्हणी पण खूप महत्त्वाच्या असतात. जसे मराठीमध्ये म्हणी आहेत तसेच इंग्रजीमध्ये पण म्हणी आहेत. त्या यूज केल्या जातात कशाला, तर त्यामधून आपण समोरच्यावर काय पडतो, इम्प्रेशन पडलं जातं. त्याच्यामुळे इंग्रजी भाषेतील वाक्यप्रचार आणि म्हणी ही तितक्याच इम्पॉर्टंट आहेत. आणि म्हणी आणि वाक्यप्रचार पण आम्ही दिलेले आहेत, ते तुम्ही बघा. त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओज आम्ही बनवलेले आहेत, त्याच्याकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे पाचवा पॉईंट काय आहे, तर सर्व प्रकारच्या वाक्यांचा भरपूर सराव. आता बघा, इंग्रजी बोलायचं झालं किंवा कुठलीही भाषा, इंग्रजी कशाला, मराठी घ्या, हिंदी घ्या, कुठलीही भाषा ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी त्या वाक्यांचा भरपूर सराव आपल्याला करावा लागतो. कारण कसं होतं, बोलताना आपल्याला विशिष्ट वर्तमानकाळ म्हणजे वर्तमान काळात प्रेझेंट टेन्समध्येच बोलावं लागेल असं नाही. भूतकाळ येतो, त्यामध्ये भविष्यकाळ येतो, परत अजून कुठले कुठले येतात. त्यामुळे काय होतं की आपल्याला सर्व वाक्यही यावीच लागतात. निगेटिव्ह सेंटेन्सेस असतात, अफर्मेटिव्ह असतात, प्रश्नार्थक वाक्य असतात, उद्गारवाचक वाक्य असतात. त्याप्रमाणे आपल्याला त्यांचा वाक्यांचा सराव करावा लागतो, कारण कुठच्या वेळी कुठलं वाक्य बोलावं लागेल हे आपल्याला सांगता येत नाही. ते डिपेंड कशावर असतं, तर ते डिपेंड असतं ज्यावेळी आपण conversation करतो. conversation ज्यावेळी करतो त्यावर ते डिपेंड असतं की समोरचा व्यक्ती आपल्याशी काय बोलतो आहे आणि त्याला आपण रिप्लाय काय देतो आहे याच्याप्रमाणे. त्यामुळे सर्व प्रकारच्या वाक्यांचा भरपूर सराव करायला पाहिजे आणि तो आपला सध्या चालू आहे. सरावाची वाक्य म्हणून दिलेली आहे. त्याच्यानंतर आता नॉनस्टॉप एक्सप्रेस म्हणून आपण देत आहोत. त्यामध्ये सर्व प्रकारची वाक्य येतात, दैनंदिन वाक्य आणि आपल्याला जी गरजेला आहे ते सर्व वाक्य आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत. त्यामुळे सर्व प्रकारच्या वाक्यांचा भरपूर सराव करा. त्याचप्रमाणे 6, इंग्रजी भाषेचा शब्दसंग्रह. आता इंग्रजी भाषेचा शब्दसंग्रह हा पण तितकाच महत्त्वाचा आहे. कशाला, तर एखाद्या भाषेवर जर आपण बोलायचं झालं तर त्याबद्दल त्याचे शब्द आपल्याला माहिती असायला पाहिजे. जर आपल्याला शब्द माहिती असेल तर आपण ते व्यवस्थित बोलू शकतो. कशाला, कारण जर आपल्याला शब्दच माहीत नसेल आणि फक्त रचना येत असेल वगैरे, तर त्याचा काही यूज नाही. कारण शब्द आल्याशिवाय आपण ते सांगू शकत नाही की आपण काय बोलतो आहे ते सांगू शकत नाही. त्यामुळे शब्दांनाही खूप महत्त्व आहे आणि ते आम्ही देत आहोत. ज्यावेळी आम्ही शॉर्ट्स देत आहोत, शॉर्ट्समध्ये आम्ही वोकॅब्युलरी वाढावी, शब्दसंग्रह इम्प्रूव्ह व्हावे, त्यासाठी आम्ही शॉर्ट्समध्ये तुम्हाला शब्द देत आहोत. ते व्यवस्थित करा, कारण ते पण महत्त्वाचे आहेत. आणि त्याप्रमाणे आता आम्ही वाक्य पण देत आहोत, शब्द प्लस वाक्य. त्याच्यामुळे एक चांगलं कॉम्बिनेशन तुम्हाला मिळतं आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित त्याकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे सातवं काय आहे? तर इंग्रजी भाषेतील शब्दांचे उच्चार. आता जसे मराठी भाषेतील उच्चार आहेत, तसेच इंग्रजी भाषेतील पण उच्चार खूप महत्त्वाचे आहेत. कारण ह्या उच्चारावरच आपल्याला कळतं की समोरचा काय बोलतो आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं की उच्चारामुळे आपली इम्प्रूव्हमेंट, म्हणजे इंग्रजी भाषेवर आपलं प्रभुत्व जास्त होतं. कारण उच्चार चांगले असायला पाहिजे. जर उच्चार चांगले नसतील आणि आपण जर बाचकत असू, तर ते कसं होतं, तर त्यावर इम्प्रेशन पडत नाही. त्याच्यामुळे उच्चाराकडे लक्ष द्यायला पाहिजे. काही काही शब्द असतात ते डबल उच्चार, म्हणजे एकाच शब्द मिनिंग सेम, त्याचं उच्चार सेम असतो, पण त्याचं मिनिंग सांगण्याचं ते वेगळं असतं. त्यामुळे ते उच्चार पण आपण व्यवस्थित करायला पाहिजे. कारण उच्चार ते आले तर आपण फास्टपणे इंग्रजी बोलू शकतो. त्याचप्रमाणे आठवं आता बघा, एकाच शब्दाचे पर्यायी शब्द. हे लक्षात घ्या, एकाच शब्दाचे पर्यायी शब्द. आता एकच शब्द आला म्हणून झालं असं नाही. कसं होतं, कारण काही वेळा आपण बोलतो त्यावेळी आपल्याला नेमका कुठला शब्द वापरायचा तो कळत नाही. आता शब्द वापरायला गेला तर त्याला अचूक असाच शब्द पाहिजे, तर त्याला पर्यायी शब्द असतात. म्हणजे का फॉर एक्झाम्पल म्हणायला गेलं तर सिनोनॉमिक्स, म्हणजे समानार्थी शब्द. समानार्थी शब्द असतात ते कसे असतात, तर एक शब्द असतो आणि त्याला पर्यायी शब्द आपण त्यामध्ये इन्क्लूड असतात. त्याच्यामुळे काय होतं की एक वाक्य शब्द जर आपल्याला आला नाही, तर आपण काय करू शकतो? त्यामधला कुठलाही शब्द पिक करू शकतो आणि त्याप्रमाणे यूज करू शकतो. त्याच्यामुळे काय होतं आहे, तर शब्दांचे पर्यायी शब्द पण आपल्याला माहिती पाहिजे. कारण त्याचवेळी तो येईलच असं नाही. म्हणजे आपल्याला लक्षात नाही आला तर त्याच्यासाठी आपण थांबता कामा नाही, तिथे स्टॉप होता कामा नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? आपलं पर्यायी शब्द आहे, जे त्या शब्दाचे पर्यायी शब्द आहेत, ते पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याचप्रमाणे नववं आता बघू पॉईंट्स, वाक्यात शब्दांची व्यवस्थित जुळणी. आता वाक्यात शब्दांची, म्हणजे जसे असतात शब्द, त्यांची व्यवस्थित जुळणी करता आपल्याला यायला पाहिजे. कारण वाक्य म्हटलं की त्याचं जुळणी करावीच लागते. तर ज्याची जुळणी झाली नाही तर ते कसं तरी आपल्याला वाटतं. म्हणजे बोलतानाच आपल्याला त्याच्या समोरच्याला लक्षात येतं की हा काहीतरी वेगळंच बोलतो आहे आणि याला काही इंग्रजी वगैरे येत नाही. त्याच्यामुळे कसं शब्दांची व्यवस्थित जुळणी याचा मेन पर्याय आहे तो रचना. म्हणजे वाक्याची रचना जशी असते त्याप्रमाणे त्यामध्ये जुळणी करावी लागते. काही काही वेळा काय होतं की तुम्ही म्हणतायत रचना फक्त कर्ता कर्ता, क्रियापद, कर्म असं होतं. तसं पण नसतं. काही वेळा डायरेक्ट वाक्य असतात, त्यामध्ये आपण ती समजून घ्यायला पाहिजे की कसली वाक्य आहे आणि कशी केलेली आहे. त्यामुळे त्या शब्दांची जी काय आहे व्यवस्थित जुळणी आपल्याला करता आली पाहिजे. त्याच्यानंतर 10वं, स्वतः वाक्य बनवायला शिकणे, म्हणजे वाक्यांचा आधार घेऊ. लक्षात घ्या, आपण स्वतः वाक्य बनवायला पाहिजे. फक्त दिली तीच केली असं नाही होत. त्यासाठी आपण वेगवेगळे पर्याय आपण दिलेले आहेत. म्हणजे काय होतं, आता एक फॉर एक्झाम्पल घ्या, मी जातो. मी जातो हे वाक्य येतं तर ते I go येतं, बरोबर? I go, मी जातो. आता तो जातो, तो जातो असेल तर he goes असं येतं. त्याचप्रमाणे ती जाते, she goes. आता ते जातात, they go. They go येणार. कशाला? कारण ते अनेक वचन आहे, प्ल्युरल्स आहेत, म्हणून they go येणार. त्याचप्रमाणे आम्ही जातो, we go येणार. कळलं? एक वचन असेल तर ते गोज होतं. म्हणजे हे फॉर एक्झाम्पल साध्या वर्तमान काळातली वाक्य सांगतोय तुम्हाला, तशी आपल्याला बनवायला यायला पाहिजे. आता मी गेलो, मी गेलो म्हणजे I went, we went. ह्यामध्ये काय भूतकाळामध्ये तर काही चेंज होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये एस ES वगैरे काही येत नाही, त्याच्यामध्ये सगळं वेंट होतं. म्हणजे मी जातोसाठी I go, we go, आम्ही जातो म्हणजे we go. आता तो जातो, मग तो जातो, सॉरी, ते गेले, आम्ही गेलो. मी गेलो म्हणजे I went, बरोबर ना? मी गेलो, गेलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो, आम्ही गेलो म्हणजे we went, म्हणजे भूतकाळ आहे तो. त्याच्याप्रमाणे आपण ते व्यवस्थित हे करायला पाहिजे. आता तो गेला, ती गेली, ह्याच्यासाठी he go, he went, नंतर she went असं होतं. म्हणजे काय माहिती आहे, तर यामध्ये सांगण्याचा मुद्दा हा आहे की आपल्याला एका वाक्यावरून अनेक वाक्य म्हणजे स्वतः वाक्य बनवायला शिकायला पाहिजे, आली पाहिजे. त्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये पण देत असतो आम्ही, म्हणजे जे व्हिडिओज वगैरे आपण बनवतोच वाक्यांचे, त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगत असतो की अशी अशी वाक्य बनवायला शिकायला पाहिजे. त्याचप्रमाणे आता आपण ती वाक्य शिकायला पाहिजे, कारण ती बेस्ट पद्धत आहे. कारण ती आपणहून स्वतःहून ते करतो त्यावेळी लक्षात येतं की काय मिस्टेक होते, काय होते, आणि त्यामुळे आपला भरपूर सराव होऊन जातो. त्याच्यामुळे व्यवस्थित वाक्य बनवायला शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर 11वं, वाक्यांच्या स्टेजप्रमाणे पुढे पुढे जाणे. आता वाक्यांच्या स्टेजप्रमाणे म्हणजे वाक्य जशी जशी आहे, म्हणजे जशी स्टेज पडते त्याप्रमाणे आपल्याला पुढे जावं लागतं. म्हणजे पहिल्यांदा सोपी वाक्य घ्यायची, छोटी छोटी घ्यायची, नंतर मोठी घ्यायची. असं करत करत आपण स्टेज वाईज ते इम्प्रूव्ह करायला पाहिजे. डायरेक्टली आपण टॉपला जाऊन शकत नाही. कशाला? स्टेप बाय स्टेप प्रत्येक भाषा शिकण्याची किंवा कुठलीही भाषा शिका किंवा कुठल्याही कामाची सुरुवात करा, त्याला स्टेप बाय स्टेपच करावी लागतं. डायरेक्टली आपण कुठेही जाऊन तिथे आपण काय होऊ शकत नाही, सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवा. त्याप्रमाणे वाक्यांचं पुढे जा. त्याच्यानंतर 12, वाक्यांना एकत्र करून संभाषणाचे रूप. हे ॲट the last असतं. ज्यावेळी तुम्ही इम्प्रूव्हमेंट होतात, सेंटेन्समध्ये इम्प्रूव्ह करता, त्यावेळी नेक्स्ट तुमची स्टेज येते ती संभाषण. ज्यावेळी संभाषण होतं त्यावेळी पण काय करायचं? वाक्यांना जी एकत्र केलेली आहेत. आता आपण एवढ्या स्टेजला पोचलो, त्यावेळी काय करायचं? आपल्याला वाटतं की एवढ्या स्टेजला आपण पोचलो आहोत, आपल्याला वाक्य बनवायला वगैरे येतात. त्यावेळी आपण काय करायचं? तर त्याला संभाषणाचं रूप द्यायचं. म्हणजे फक्त वाक्य नाही, तर आपण त्याच्यानंतर काय होतं, तर स्पीकर म्हणजे जसं आपण बोलतो त्याप्रमाणे आपण सराव करायला पाहिजे. डायरेक्टली वाक्य घ्यायला पाहिजे. एक पॅरेग्राफ्स घ्यायचा, म्हणजे मराठीमध्ये घ्यायचा, त्याचं रूपांतर करायचं इंग्रजीमध्ये, त्याचा सराव करायचा. आणि फक्त ते स्पेसिफिक टॉपिक घेऊन नका. तुम्हाला जे वाटतं आहे, म्हणजे तुम्हाला जी मनात वाक्य वाटत आहेत, काय वाटत आहे, त्याचं तुम्ही काय हे करू शकतात, प्रॅक्टिस करू शकतात. त्यामुळे काय होतं की तुमचं इम्प्रूव्हमेंट होतं, तुमचं वाक्यांना एकत्र करून त्यामध्ये एक प्रकारचं संभाषण होऊन जातं. तुम्ही स्वतःबद्दल लिहा किंवा अजून तुम्हाला काय माहिती आहे, नॉलेज आहे, त्याबद्दल लिहा. चुकलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण चूक ही होणारच, चुकीशिवाय आपल्याला शिकता येणार नाही. त्याच्यामुळे त्यामध्ये छोटी छोटी संभाषणं करून ती त्यामध्ये प्रॅक्टिस करायची. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, मग आपल्याला ती व्यवस्थित येतात. अशा प्रकारे ही 12 तुम्हाला बनवायची कशी वाक्य, त्याबद्दल हे 12 टिप्स आहेत, ती व्यवस्थित फॉलो करा. त्याप्रमाणे आम्ही आमचे जे व्हिडिओ बनवले आहेत त्यामध्ये आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगित आलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओज बघा. आम्ही प्रत्येक वेळी सांगतो आहे की व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. पण स्टेप बाय स्टेप, आता इथे पण बघ, वाक्यांना पण आपण स्टेप बाय स्टेप पुढे जायला पाहिजे. त्याचप्रमाणे एक स्पेसिफिक प्रोसेस असते इंग्रजी शिकण्याची पण, त्याप्रमाणे आपण ते स्टेप बाय स्टेप करून पुढे जायला पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित हे 12 मुद्दे लक्षात ठेवा आणि ते फॉलो करा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी व्यवस्थित येईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याचप्रमाणे आमचे ओव्हर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, ते तुम्हाला हेल्प करतील. तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ, आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, इंग्रजी आपल्याला येईलच. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तो पण खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या आणि तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यावर आम्हाला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. कशाला? खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे इग्नोर करू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.